नमस्कार मित्रांनो, Vinayakdadabhanvase या YouTube चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
स्वागत आहे.
तर मित्रांनो, आज गोल्यानं, त्याच्या मम्मीनं आणि म्या तिकडनं बी म्या काय म्हणते त्याला, मॅचिंग केले, Matching same same केले.
मॅचिंग. Same same colour.
आणि याच्या मागचं कारण काय आहे हे तुम्हाला थोड्याच वेळात कळल.
कळल.
तर सकाळ सकाळ जरा व्हिडिओ वाळायला लागली, लवकरच Video काढलाय. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. ही Video दुपारी पडते त्यामुळं गुड मॉर्निंग नाही, cancel good morning. Good दुपारी काय असणार, good Good afternoon.
गुड मॉर्निंग वापस घ्या. Good evening, sorry, good afternoon.
तर मित्रांनो, आत्ता चाललोय आपण <clears throat> आपल्या घरामध्ये. तर का चाललोय, तिथं काय काय नवीन झालंय, काय काय नाही, हे तुम्हाला सगळं दाखवतो. <clears throat> दादा आधी नीट करू द्या. तर त्याआधी गोल्या हाय कर, काय काय चाललंय विचार सांगायला.
काय चाललंय?
सगळ्यांचा
जेवण झालं का?
जेवण झालं का?
चहा झाला का?
काय झालं का?
आज आमची मम्मी बायांवानी दिसायला लागली.
आज आमची मम्मी
म्हण, बायांवानी दिसायला लागली.
बस लवकर,
का?
बाहेर.
गरम व्हायला लागले, चला लवकर.
चला, काय चुकीचं बोललो का?
मग काय तर चला. तर मित्रांनो, फायनली घरापाशी आलेला आहे. तर आज किचन कट्ट्यापासून नाही तर डायरेक्ट तुम्हाला टेरेसवर नेते आणि टेरेसवरून खाली एंडपर्यंत तुम्हाला Video दाखवते. तर चला टेरेसवर.
मला येऊ, मी येऊ का?
मग आता Video तुम्ही काढणार, Video तुम्ही काढणार आहे म्हणल्यावर तुम्ही तर या.
ए चल की. काय म्हणली? माझं म्हणणं काय माहित आहे का, खालनच दाखवू, वरनं.
खाली नाही, वरनं दाखवूया. म्हणजे खाली वरनं खाली आलं का घरी घरी जाता येते.
हा चला, संपला विषय, सुपला शॉट.
सुपला शॉट इथनं मग वरनं
तर गोल्या बघा मित्रांनो काय करते, चप्पल वगैरे घालायला लागले गोल्या. गोल्याचा अवघड आहे, पुरं लवकर
लय अवघड आहे. खाली बसून सगळे कपडे घाण करायला लागलाय ते सिमेंट मध्ये. का नाही बोला तर
चला. बंगला बघूया, पूजाचा बंगला बघूया कसा आहे.
काम होय, कामाला माणसं आले
आलेच बहुतेक, पण तर आले असतील.
कोणच नाही.
काय रे बस चल, दमन चला, चल आले असतील.
डब्बे ठेवून गेले.
हा
चलो ऊपर
पळू नको रे, पळशील. तर मित्रांनो पायऱ्या कशा केल्या तर बघा तुम्ही. चलो ऊपर चलो ऊपर चलो ऊपर चलो.
पडला.
डिंग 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 डिंग. काली नागिन के जैसी जुल्फे. अयो
माझी काली झुलप नाही आणि माझी भुरी झुलप.
वर वरच चल, वरच डायरेक्ट वर. बोल की काय तर,
तर या तुम्ही बोलत या की अहो, मी चालायला लागले दम
मी काय बोलू, तुला काय बोलायचं कळत नाही आता. सगळं मीच बोलायचं म्हणल्यावर कसं व्हायचं?
तसं नाही होय अयो.
अगं बाया बाया बाया. तर मित्रांनो पायऱ्या चढून लिफ्ट पाहिजे खरं घराला.
हा, दोन मजल्या बघा लिफ्ट पाहिजे.
दोन मजल्या घराला लिफ्ट पाहिजेच की. तर काही समोरचा बंगला कसला भारी दिसतोय बघा. हे पूर्वी इकडे पडचेल. तारा येते, तारा कुठे आहे?
तारा खाली
लांबमध्ये घर किती छान तिथे बघा की नदी.
नदी नाही, ती तळ आहे.
कसं वाटतं पूजा वरनं उडी मारून एकुलते काय मला
लय भारी वाटत. <laughs> दुसऱ्यांना जसं काय दोन दोन असल्याने म्हणतात इकडे चल
हसतं काय काय जण लय. चला तिकडे तिकडे चला.
चलो नाही.
चल की लाडाला येऊ नको म्हणून तुम्हाला आम्ही घेऊन येत नाही पूर्वी.
ए नाटकं करून उचल गोल्या, परत मारणार नाही तुला. फिरायला आणलंय, बोल की जरा ह्यांच्याशी काय तर.
तर मित्रांनो तुम्हाला दाखवते, गेल्या वेळेस पायऱ्यांचं काम झालं नव्हतं, म्हणजे तिकडे राहिलं काय, तिकडे काहीच नाही अजून काम झालं काहीच नाही.
इकडं इकडं काय आहे का नाही? काहीच काम झालं नाही की का?
तर जरा कामाला लेट झालाय काही कारणांमुळे. तर पायऱ्यांचं खालच्या परशी होती ना ती बसवायची राहिली होती, आता बसवून झाली.
ए इकडं चला.
तर तुम्हाला एकदा ह्याने Video दाखवतील त्याचा. तर चला ए चला खाली.
चल चल पोराला की मोर आधी. चला रे मोर तुम्ही चला. खूप लेशांनो
धक्का वाटायला लागले तुम्हाला
धाताला येते मम्मी सारखीच.
मामासारखी नाही पप्पासारखी.
पप्पा
चल खाली.
खाली नको काय तुझ्या बाचा गटुळा आहे मग वर. हा होय रे.
तर बघा पायऱ्यांचं पूर्ण काम झालंय, तिकडून पण झालेलं आहे सगळं.
मस्त वाटतं पायऱ्या बरं का. पण आपल्या घराला सुद्धा अशाच पायऱ्या टाकायच्या.
हा हा आपल्या घराला पण असंच करायचं.
पाहायला भांडे लगेच फोडायला लागलो काय मी?
हा हो बघा
भांडे लगेच फोडायला लागलो काय? तर मित्रांनो चला किचन कट्ट्यामध्ये काय काय झालंय बघूया. अजून ही काय आहे का? चल बरं आता चल ना.
ही रूम आहे.
ही बेडरूम आहे.
हा
तर मित्रांनो ही बघू शकता बेडरूम. अजून थोडंफार काम झालंय, खिडक्या वगैरे बसवल्यात बघा. बघा खिडक्या इथे.
ए जा मग तिकडे तिकडे
सांगे तू खिडक्या बसवल्याला दरवाजा बसवला लागत नाही.
पोरं.
ए इकडे उचल चल इकडे.
तर करा आता माझ्याकडे. तर खिडक्या वगैरे सगळ्या बसवून झाल्या, आता फक्त दरवाजे बसवायचे राहिले. तर या इथे दाखवतो, इकडचं टॉयलेट बाथरूमचं काम चालू आहे, थोडं झालंय आणि थोडंसं राहिलेलं आहे.
तर मित्रांनो इथं असलं बसायचं टॉयलेट आहे, उभा राहून बसायचं.
आणि टीव्ही चालू करताय.
टीव्हीचं बटन मित्रांनो हा येत आहे. टीव्ही चालू केलेलं आहे. कुठले पिक्चर लावू मला? कुठले लावू? सवीचे लावू काय?
गोलमाल गोलमाल.
हा बरं गोल लागतंय आपण येतो. चल
तर इकडे किचनचं पण काम इकडचं झालेलं आहे, पायपिंग वगैरे बसवून झालेलं आहे खाली पण. आणि वर इथं पायपिंगचं काम, इथं नळ बसवायसाठी इथं जागा ठेवलेली आहे. इथं बेसिंग आहे, खाली पण पाईपलाईन केलेली आहे.
इकडं काय ग?
इथं कडाप आहे, डब्बे आहे.
काय वया पुस्तक ठेवायचं?
हा वह्या पुस्तकं ठेवते ते काय, भांडे वगैरे ठेवायला डब्बे ते ठेवायचे.
वया पुस्तक आहे मग.
आणि इकडं बाहेर
पप्पा आम्ही तर इथं चाललो.
कपडे धुवायचे, भांडे धुवायला बेसिंग आहे, कपडे.
कपडे धुवायसाठी इकडं ही काय दाखवलेलंच आहे.
पप्पा पप्पा आम्ही तर तिथं लपाछपी केली होती.
हा हा चल. हा त्यांना मार खायचा आहे माझा इकडं आल्यावर.
ऐका एकटे तिथे खेळायला सांगते
चला बाय.
ए, तिथं नाही आहे.
हे आता चल खालचं दाखव की.
मग आता खाली काय डायरेक्ट खाली जाऊ.
तर सगळ्यात महत्वाचं हे तर सांगून टाकू. हा,
तर सगळं वाटलं घर आणि घराचं नियोजन, आणि तुम्हाला खाली तर दाखवणारच आहे, वरती टेरेस दाखवलं, ती रूम हॉल आणि मध्ये किचन आहे आणि वरती म्हणजे टेरेसवरून जायसाठी बाहेर आहे. तर किचन कट्टा कसा वाटला, कसा आहे, इथं पण पोटमाळे केलेले आहे दोन्ही साईडला, तर कसं वाटलं नक्की सांगा. आणि बाहेर पण केले, कसं आहे नियोजन घराचं, मला तर एकदम भारी आवडले. आणि तुम्हाला कसं वाटलं?
मला मला खूप चांगलं वाटलंय. आणि असं घर, घराला कमीत कमी आता किती पैसे गेले ते त्यांनाच विचारूया आपण, ते मालक आल्यानंतर.
हा, कारण की हे घर आमचं हे तुम्हाला ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं, पण तुम्हाला ही काम केल्यामुळे वाटत असेल की हे दुसरंच आहे, तेच घर आहे ज्या पहिल्या घरामध्ये आम्ही Video काढलेला.
ही घर काय
आणि खरंच त्यांनी घर खूप भारी बांधलंय.
गोल्याकडे
त्या काका काकू पण येते आणि त्यांची दीदी पण येते, पण आता ते काम बंद असल्यामुळे त्यांनी काय आले नाही का, 2-3 दिवसाखाली येऊन गेले ते
तरी पण आता ह्या घराचं काम पूर्ण झालं ना, एकदा ह्यांना सगळ्यांना दाखवू आता कलरिंग बिलरिंग झालं.
पूर्ण फ्रेश झाले. कारण की मला हे घराचं म्हणजे जे ज्या पद्धतीने हे घर बांधलंय खरंच खूप भारी वाटलं आणि इतकं आवडलं.
गोल्या मार खाचेल,
आणि फ्युचर मध्ये जर आम्हाला घर बांधायचं असेल तर आम्ही असंच घर बांधू, कारण की रूम भारी वाटते आणि एकदम मस्त आहे.
कारण का रूम बिम भारी वाटतं ते का असं. आपलं घर बांधायचं काय नशीब आहे का?
हाय की अहो, ते स्वप्न आहे पूर्ण होणार आणि पूर्ण करायचंय आपल्याला.
<laughs> होईल होईल लवकरच करूयात. तुझा साथ असेल तर नक्कीच करूया.
माझी साथ आहे की चला खाली मग Video काढू.
तर मग आयुष्यभर तुझे राहू दे. चल काय काय
तुम्हाला एक दाखवू का? बघा. तर
हा तर हो काय पूर्वी आपल्याला घर कधी बांधायचं असं?
आणि आता विठ्ठल. आता
पैसे गोलीकडे
तर आमचं
आपलं विठ्ठल.
गोल्या
प्लॅनिंग लय वेगळं आहे, लय मोठं प्लॅनिंग आहे.
काय
सक्सेस झाल्यावरच सगळ्यांना
इकडे या, तुम्हाला एक दाखवते.
हा
सांगणार.
इकडे या, तुम्हाला एक दाखवते.
लेट पण डायरेक्ट
थेट
हा आपला विठ्ठल.
थेट.
हा विठ्ठल. चलो चला आता खाली जाऊया. आणि खरंच बरं का मनापासून सॉरी की जे काय दिवस आम्ही म्हणले आपलं घर आपलं घर आहे, आपलं घर म्हणजे आता शेजाऱ्यांचं घर म्हणजे आपलंच घर असल्यासारखं आहे थोडक्यात, काय विषय नाही. आणि ज्यांचं घर आहे ना त्यांनी पण आम्हाला चांगला सपोर्ट केला, काढा म्हणले Video. आणि घर कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. पायऱ्या वगैरे मस्त केले त्यांनी, स्लिप पण होत नाही एवढं पण असंही नाही.
चला स्लिप नाही होत
हा तर खरंच मित्रांनो घर बांधायचं असेल ना तर पूर्ण प्लॅनिंग करून घर बांधायचं, म्हणजे जे की आता यांनी बांधलं म्हणजे भारी वाटतंय. आणि दुसरा एक बंगला आहे ते आमच्या घरासमोर आहे, सेम असाच आहे, ते पण तुम्हाला दाखवतो. आणि नंतर तर काय तुम्हाला माहितीच आहे बाकी काही दाना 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 भाई काम चालू आहे इकडं अजून. हो झालं का नाही काम? हो कधी होत आहे घराचं काम? 2 दिवसानं. तर मित्रांनो आलेले काम बी चालू केले. मित्रांनो आता जाऊया आपल्या
घरी.
बॅलर आहे, या बॅलरमध्ये तुला बुचकळणार आहे मी.
तुम्हाला बुचकळून बुचकळून मारते ह्यात या.
मी आंघोळ केली मगाच. तर मित्रांनो ही बघा डिझाईन किती मस्त आहे, अशी डिझाईन आपल्या गावा घराला असणार आहे. आणि गोल्याला पाणी प्यायचं, घरी जाऊ चला आता लवकर.
चला
ही आपलं घर आहे. <laughs> आणि सावलीसाठी आम्ही पत्रा कसला टाकलाय बघा, शेडनेट तेच की पोरांना कोण लागतंय त्यासाठी केलंय, असं केलंय बघा.
पत्रा नाही शेडनेट आहे.
हा
वाल काय आहे?
चला तर आतमध्ये चला आणि फायनल Video आवडल्यास नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला, विसरू नका.
प्रत्येक वेळेस तुम्हाला नवीन नवीन Video बघायला मिळतील. घर आमचं असो किंवा लोकांचं असो, घराचं नियोजन कसं वाटतंय हे दाखवण्यासाठी आम्ही तुम्हाला Video काढत होतो. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. जय महाराष्ट्र.